राज्यात सहा हजार पाचशे कोटी रुपयांचा ॲम्ब्युलन्स घोटाळा झालाय. आमदार Rohit Pawar यांनी हा आरोप केलाय. राज्यात दिवसाला अडतीस बालकं दगावत आहे, पण आरोग्य विभाग घोटाळा करण्यात दंग आहे, अशा शब्दांमध्ये Rohit Pawar यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावरती जोरदार निशाणा साधलाय आणि त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे.
आज ही गोष्ट ॲम्ब्युलन्स घोटाळ्याबद्दलची मी खरं तर क- करणार आहे. हा घोटाळा साडेसहा हजार कोटी रुपयाचा घोटाळा आहे. वाईट गोष्ट इथं घडली आहे, दिवसाला अडोतीस बालकं मृत्युमुखी पडतायत आणि हे जो विभाग आहे आरोग्य विभाग हा पैसे खाण्यामध्ये मग्न आहे. त्यामुळे आमचा साफ साफ आरोप आहे, साडेसहा हजार कोटीचा ॲम्ब्युलन्सचा घोटाळा तो सुद्धा दलालीचा आहे. आमचा असा प्रश्न आहे की याच्यामध्ये आरोग्यमंत्री जबाबदार आहेतच, एकतर त्यांनी त्यांची खुर्ची सोडावी, त्यांचं पद सोडावं, पण ही फाईल जात असताना आम्हाला जे कळालेलं आहे ही फायनान्स मिनिस्ट्रीकडे पण फाईल गेलेली, मग ही गोष्ट त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी ती पास कशी गेली?